नमस्कार, माझे नाव देवांश आदित्य बेंडके. मी इयत्ता तिसरी अ बालभवन विद्या मंदिर या शाळेत शिकत आहे. माझ्या विषयाचे नाव आहे माझा मित्र. काल ना माझी आई तिच्या मैत्रिणींना भेटून आली. अहो म्हणजे त्यांचा हळदी कुंकू समारंभ होता. जेव्हा संध्याकाळी ती आली तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचा उत्साह, आनंद काही वेगळाच होता. जेव्हा संध्याकाळी ती आली तेव्हा ती आम्हाला त्यांनी पूर्ण दिवस काय गमती जमती केल्या हे खूप उत्साहाने अगदी एका लहान मुलासारखे सांगत होती. ही अशीच असते मैत्री. एरवी कामाच्या व्यापात चिडणारी आई आज एकदम मस्तच मूड मध्ये होती. माझं म्हणाल तर माझं पण असंच आहे. आम्ही सगळे मित्र जेव्हा एकत्र येतो तेव्हा आमचा उत्साह वेगळाच असतो. एकामेकांशी बोलणे, खेळणे, एकामेकांच्या कळी काढणे, काय सांगू तुम्हाला आमची केवढी धमाल चालू असते तेव्हा. तसे तर माझे सगळेच मित्र खास आहेत, पण त्याच्यातला मल्हार जरा जास्तच खास आहे. आता तुम्ही म्हणाल, काय रे देवांश, मल्हारच का? तर मल्हार आणि मी अगदी बालपणापासून एकत्र आहोत आणि आता देखील आम्ही एकाच शाळेत शिकतो. एवढंच काय, आम्ही एका वर्गात देखील आहोत. शाळेत जाताना, शाळेतून येताना एक बसमध्ये पण एकत्रच. आम्ही एकदा ट्रेकिंगला हनुमंत गड चढायला गेलो होतो. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे गड चढण्यात मजा तर आपल्या सर्वांनाच येते, पण चढाईचे मार्ग तितकेच कठीण असतात. मल्हार आणि माझ्या मनात नेहमी विचार येतो, हे आपले शूर मावळे हे गड चढायचे कसे, महाराजांना संदेश पोचवायचे कसे? एक चढता चढता एका ठिकाणी मल्हारचा पाय थोडा घसरत होता, पण मी पटकन त्याचा हात पकडला आणि आम्ही जो, जोराने म्हणालो, छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. माझा वाढदिवस होता. मी पहिलीतच होतो. स- माझ्या घरी सगळे पाहुणे आले. फक्त मल्हारच्या आईबाबांचं ऑफिस असल्यामुळे त्याला उशीर होणार होता. मा- मावश्या, आत्या सगळे मला सांगत होते, चल देवांश आपण केक कापूया. पण मी माझ्या आईबाबांना आधीच सांगितलं होतं की मल्हार आल्याशिवाय मी केक कापणार नाही. थोडा उशीर झाला, पण मल्हार आल्यावरच मी केक कापला.
सगळ्यांनी मल्हारला व्ही आय पी गेस्ट असे नाव ठेवले. अहो, असे मल्हार व माझे भरपूर किस्से आहेत सांगण्यासारखे. मैत्री म्हणजे नुसतं गोड गोड बोलणे नाही हो. कधी कधी आमची भांडणं पण होतात, पण आम्ही रुसून बसत नाही. अहो, रुसूच शकत नाही. ही अशीच आहे आमची मैत्री. ही दोस्ती तुटायची नाही. धन्यवाद.